काय सांगाल नाना, आज प्रचाराचा अक्षरशः धुराळा उडून चाललेला आहे. वार्ड क्रमांक सहामध्ये आपण रॅली काढलात, लोकांचा कसा प्रतिसाद आहे, आपण काय सांगाल?
आज आपण तुम्ही बघताय आमच्याबरोबर हे जे रस्ते आहेत ना, लोक अतिशय तीव्र विरोध आहे की इथं वन साइड काँग्रेस शो देणार नाही. गेल्या वीस वर्ष झालं भाजप सत्ता भोगतंय, इथं खडा उचलला नाही, खडा गटर काढली नाही. इथं भंगार टाईप रस्ते आहेत, भंगार टाईप ही वस्ती देशात आहे का बाहेर आहे वाटतंय. आणि निलंग्याचं वैभव म्हणून जे या लो- ठिकाणचे लोकप्रतिनिधी निलंग्याचं वैभव सांगतात, हे तुम्हाला आज लो- वैभव बघता येईल की निश्चित या वैभवातूनच ह्याने जे केलेलं काम आहे ना, त्याला पावती तीन तारखेला मिळेल. आपल्याला समजेल की काँग्रेसशिवाय या देशाला पर्याय नाही, या शहराला पर्याय नाही. खरा जर सर्वसामान्याचं कार्य करायचं असेल तर ते फक्त काँग्रेस आणि काँग्रेस आहे.
बर, अ, लोकांसमोर कुठले मुद्दे घेऊन आपण जात आहात?
स्वच्छता, रस्ता, लाईट, नाली, त्यांचं आरोग्य महत्वाचं आहे ना. माणसं जिवंत असतील तरच खरं आहे. या शहरातल्या माणसाचं आरोग्य महत्वाचं आहे. या शहरातल्या माणसाला पाण्याचं, पिण्याचं पाणी स्वच्छ मिळालं पाहिजे. या लोकांना लाईट मिळाली पाहिजे, या लोकांना रस्ते मिळालेले पाहिजे आणि या लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हेच आमचे मुद्दे आहेत.
आमचा धंदा.